Gela Madhav Kunikade माझं अतिशय आवडतं नाटक आहे, कारण ह्या नाटकावर माझं करिअर उभं राहिलं. आईवडिलांना लाज वाटेल, मुलगी मुलगा बाजूला असेल, असे विनोद असता कामा नये, स्वच्छ विनोद असायला पाहिजे. 2005मध्ये आपण केलं होतं, आता 2024 आलं, म्हणजे 20 वर्षांच्या गॅपमध्ये ते नाटक येत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 20 वर्षात जवळजवळ 2 पिढ्या नवीन आलेल्या आहेत.
प्रेक्षकांनी पुन्हा एकदा गेला माधव का आणि कसा सर्वे केला होता?
नाही, मी सर्वे अशा पद्धतीने केला होता की मी एक 3-4 नावं दिली होती आणि या 3-4 नाटकं ही नाटकं मला करायची आहेत, यातलं पहिलं नाटक कुठलं करू असा मी एक सर्वे केला. तर त्या सर्वेला मला हे उत्तर आलं की तुम्ही आधी गेला माधव कुणीकडे करा. आणि गेला माधव कुणीकडे माझं अतिशय आवडतं नाटक आहे, कारण ह्या नाटकावर माझं करिअर उभं राहिलं 1992मध्ये. त्यामुळे मला ह्या नाटकाबद्दल अतिशय प्रेम आहे. मग मी लगेच विनयला फोन केला की बाबा असं असं आपल्याला रिपोर्ट आलेला आहे, तर काय करायचं? तो म्हणाला चाल करूया. इतकं ते पटाकन झालं. आणि माझ्यासाठी अतिशय आनंदाचा भाग आहे की गेला माधव कुणीकडे हे नाटक 2005मध्ये आपण केलं होतं, आता 2024 आलं, म्हणजे 20 वर्षांच्या गॅपमध्ये ते नाटक येत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 20 वर्षात जवळजवळ 2 पिढ्या नवीन आलेल्या आहेत तरुण मुलांच्या, जे फक्त यूट्यूबवर त्यांना बघायला मिळतं ते प्रत्यक्ष बघायला मिळेल याचा एक त्यांना वेगळा आनंद आहे. पुनःप्रत्ययाचाही आनंद आहे, ज्यांनी बघितल्या आधी त्यांना परत बघायचा आनंद आहे. आणि प्लस आमचा आनंद आहेच, आम्हाला तर आवडतंच नाटक ते.
पुन्हा हे नाटक करताना तुम्हाला काही आठवणी आधीच्या?
अगं खूप आठवणी आहेत, पण आता सध्या आमचा फोकस फक्त रिहर्सलवर आहे. येस.
प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हे सांगेन की आनंद खणखणीत हसायला मिळतं आणि हसण्याने तब्येत चांगली राहते. स्वच्छ विनोद आहे. 8 ते 80 हा माझा वयोगट आहे, जो लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफांनी मला सांगितलेलं की स्वच्छ विनोद, बिलो the belt विनोद एकही असता कामा नये, की ज्यामुळे आईवडिलांना लाज वाटेल, मुलगी मुलगा बाजूला असेल, असे विनोद असता कामा नये. स्वच्छ विनोद असायला पाहिजे. आणि गेला माधव कुणीकडे अप्रतिम नाटक आहे, त्यामुळे तुम्ही नक्की या. 15 जूनला ओपनिंग आहे विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी, जे महाराष्ट्रातलं सगळ्यात उत्तम नाट्यगृह जे आहे, तिथे या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग आहे. आणि 1 जूनला ह्या नाटकाची ऑनलाईन तिकीट विक्री सुरू होईल, फक्त तिकिटालयवर. तिकिटालय हे जे ॲप आहे, ह्याच ॲपवर तुम्हाला या नाटकाचं बुकिंग करता येईल. त्यासाठी तुम्हाला TICKETALAY हे तुम्हाला टाईप करून ते ॲप डाउनलोड करायला लागेल आणि लगेच तिकीट बुक करायला लागेल. प्रत्येक नाट्यगृहात जास्तीत जास्त 2 किंवा 3च प्रयोग होणार आहेत, त्यामुळे नम्र विनंती आहे, तुम्ही नाटकाला या आणि आनंद घ्या.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.